भाजप नेते Nishikant Dubey हे मराठी विरोधात बरळलेले आहेत. मराठी लोक आमच्यावर पैशांवर जगतायत असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलंय. मराठी लोकांना धरून मारू असा वक्तव्य देखील त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे आणि या वक्तव्यानंतर आता तीव्र पडसाद उमटू लागलेत. भाजप नेते Nishikant Dubey यांनी मराठी विरोधात हे वक्तव्य केलंय. मराठी लोक आमच्या पैशांवर जगतायत, मराठी लोकांना धरून मारू असं वक्तव्य करत ते बरळलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून उत्तर भारतीय नेते असतील, अभिनेते असतील यांच्याकडून मराठी संदर्भात वक्तव्य केली जात आहेत, वादग्रस्त विधानं केली जात आहेत. आता भाजप नेते Nishikant Dubey यांनी देखील हे वक्तव्य केलेलं आहे, वादग्रस्त वक्तव्य. मराठी लोक आमच्याच पैशांवर जगतायत आणि आम्ही त्यांना धरून मारू असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि या वक्तव्यानंतर आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागलेल्या आहेत.
किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता उस वक्त, बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई है, एस्सार ने रिफाइनरी बैठाई, तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो। और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो। आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी। किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता उस वक्त, बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई है, एस्सार ने रिफाइनरी बैठाई, तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. किशोरीजी, झी चोवीस तासमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाकरे बंधूंनी हिंदी संदर्भात जो मेळावा घेतलेला होता, हिंदी भाषेला विरोध करणारा हा मेळावा होता आणि त्यानंतर आता उत्तर भारतीय नेत्यांकडून, राजकीय नेत्यांकडून हे वक्तव्य समोर यायला लागले आहेत. भाजपचे नेते Nishikant Dubey यांनी ते थेट इशाराच दिलेला आहे आणि ते बरळलेले आहेत. मराठी माणसं आमच्याच पैशावर जगतायत, त्यांना आम्ही धरून मारू असं ते म्हणतायत.
आम्ही हिंदी भाषेला विरोध केलेला नाही. आमचा विरोध आहे ते पहिली ते चौथी हिंदी सक्तीची करू नका. त्यामुळे ज्या काय ह्यांच्या बुडाला जी आग लागली आहे आणि त्याच्यामध्ये हे मग केडिया असेल म्हणूनच त्या दिवशी पण नाही, केडिया नाहीये, हे किडे आहेत, हे जास्तीत जास्त किडे आहेत. आणि हा दुबे हा भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, खासदार आहे, आणि जर तो महाराष्ट्राला इतक्या घाणेरड्या प्रकारे हिणवत असेल तर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ज्यांचा स्वतःचा जन्म नागपूरमधला आहे, विदर्भ म्हटला जातो ज्याला, ऐकतायत की नाही? त्यांची काय प्रतिक्रिया आहे की नाही? त्यांना चीड येते की नाही? की फक्त महाराष्ट्र आपल्याला उबवायचं आहे, फक्त महाराष्ट्राचा फायदे, असं नाही होणार. या याच्यामध्ये मुंबई काय महाराष्ट्र काय सगळ्यांना सामावून घेणार आणि कामकाज करणार असं अनेक वर्ष असं काय घडतंय या तीन वर्षात, साडेतीन वर्षात असं काय वेगळं घडलं? जे घडलं ते लोकांनी बघितलं. आणि जर आकडेवारीने आम्ही फार निवडून आलो, असेच वाईट वाईट करून निवडून आलात का? आता महाराष्ट्र गप्प बसणार नाही, आता महाराष्ट्र थांबणार नाही. मुंबई, मराठी माणूस आणि आता जे दुबेनी वाक्य वापरली आहेत, ते भोजपुरीवाल्यांनी वापरली आहेत, हे आपल्या इथे असलेल्या भाषिकांना पण हे चालणार नाही, कारण त्यांना शांतता हवी आहे. हे जाणून बुजून जाणून बुजून संपूर्ण महाराष्ट्र अस्थिर करतायत. मराठी मुलांना मारामाऱ्या करायला लावायच्या आणि जे काही पॉइंट आहेत सगळं घेत घेत अदानीच्या घशात घालायचं आणि अदानीला फुगवायचं असेल तर हे हळू छुपा अजेंडा अजेंडा परत परत येतो आहे आणि हे आता लोकांना कळून चुकलंय.
सोबतच त्यांनी असं देखील इशारा दिलेला आहे की जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ताकद दाखवायची असेल तर त्यापेक्षा बिहारमध्ये या, आम्ही तुम्हाला धरून मारू, असं म्हणत त्यांनी इनडायरेक्टली कुठेतरी त्या मेळाव्याला टार्गेट केलेलं आहे.
माझं म्हणणं आहे, हे असले दुबे फुबे त्यांना आम्ही ठेवले उभे, आणि जे आता मराठीचे म्हणून बाळासाहेबांचे विचार म्हणून ते आता म्हणून दाखवा आम्हाला.
हम्म हम्म किशोरीजी, गेल्या काही दिवसांमध्ये उत्तर भारतीय अभिनेत्यांकडून देखील अशी वक्तव्य केली जातात. नुकतंच एका निहुआ नावाच्या अभिनेत्यानं निरुहा नावाच्या अभिनेत्यांना टीका केलेली होती, आपल्याला इशाराच दिलेला होता. आता या उत्तर भारतीयांची ही जी काही हिंमत वाढत चाललेली आहे त्याला नेमकं काय कारण असू शकतंय?
त्याला कारण ज्या पद्धतीने दिल्लीश्वर जे काही पेरतंय ते संपूर्ण राज्या राज्यांमध्ये आणि ह्या राज्यातले सरकार ज्या पद्धतीने राज्य करतंय आणि जे सपोर्ट काल आशिष शेलारांनी सांगितलं होतं, अदर भाषिकांवर कोणी अन्याय केला
हम्म
खपवून घेतला जाणार नाही.
हम्म.
मग आता आदरभाषी ज्या पद्धतीने बेडकी फुड फुगवून वार्ता करतोय, बोलतोय, त्याला हे सत्तेतले लोक काय करणार, काय लक्ष घालणार की आपल्याच फक्त पोळ्या भाजत राहणार, हे सांगावं.
हो. हम्म.
आम्हाला आमची ताकद आहे, आम्ही करू बंदोबस्त, पण सत्तेत राहून तुम्ही जर आमच्या मराठी मुलांना अडवत राहणार, तुम्ही कधीही विचारायचं ना आमचा व्यापार कुठे गेला, तुम्ही कधीही विचारायचं ना आमच्या नोकऱ्या कुठे गेले, तुम्ही कधीही विचारायचं नाही आमच्या मुलांच्या शाळा कुठे गेल्या, काही विचारायचं नाही.
हम्म. हम्म. हो हो. नक्कीच किशोरीजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आता बघावं लागणार आहे सरकारकडनं यावर नेमकं काय उत्तर समोर येत आहे.
आहे जो भोजपुरी अभिनेता आहे, सोबतच भाजपचा नेता देखील आहे, माजी खासदार राहिला आहे, तो पण बोलतोय की कुठं महाराष्ट्र मी इथे येऊन दाखवतो, मी चॅलेंज देतो, तुम्ही मला अडवून दाखवा, मराठी मी बोलणार नाही.
असं बोलणारे खूप आहे, खूप निघालेले आहेत, बरोबर आहे. अशा तऱ्हेचे आव्हान देऊन स्वतःचा कुठेतरी या ठिकाणी प-, स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्याचा किंवा स्वतःकडे इतरांचं लक्ष वेधण्याचा त्यांचा हा बालिश प्रयत्न आहे. अजून त्यांना याच्यातल्या खूप गोष्टी कळायच्या आहेत. त्यांनी फक्त एकच लक्षात ठेवलं पाहिजे की आपण केंद्रात बसलेल्या सत्तेधारी पक्षाचे एक सदस्य आहोत, आपण या राज्यात बसलेल्या सत्ताधारी पक्षाचे एक सदस्य आहोत. किंबहुना उत्तर प्रदेशामध्ये पण तिथे त्यांचा, त्यांचा, त्यांचा पक्ष जबाबदार आहे याची त्यांनी, अ, जाणीव ठेवली पाहिजे, जाण ठेवली पाहिजे. चलो.
ठीक आहे, चल.
तर Nishikant Dubey यांनी नेमकं काय वक्तव्य केलेलं होतं आपण पुन्हा एकदा ऐकणार आहोत.
किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता, उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई या एस्सार ने रिफाइनरी बैठाई तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है, सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो। और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो, तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो। आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी।